नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे राजगड किल्ल्याची सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच Subscribe करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. तर चला बघूयात राजगड किल्ल्याची सविस्तर माहिती. राजगड किल्ल्याचे स्थान हे पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यात वसलेलं आहे. पुण्यापासून अंदाजे 60 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला इतिहास बघूया. याला पूर्वी मुरुंबदेव असे नाव होते. तर शिवाजी महाराजांनी हा किल्ला सुमारे 25 वर्षे राजधानी म्हणून वापरला होता. या किल्ल्यावरूनच स्वराज्याचे प्रारंभिक राजकारण, सामरिक मोहिमा आखल्या गेल्या. महाराजांची पत्नी सईबाई यांचे निधनही याच किल्ल्यावर झाले होते. तर या किल्ल्याचे रचना आणि वैशिष्ट्ये. किल्ला सुमारे 4516 फूट उंचीवर आहे. 3 प्रमुख माच्या आहेत. माची म्हणजे किल्ल्याचा एक विभाग असतो. त्यामध्ये पद्मावती माची, येथे राजवाडा, गुप्त दरवाजा, गंगासागर तलाव आणि मंदिर आहे. तर संजीवनी माची, संजीवनी माची ही 3 टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. अत्यंत सामरिकदृष्ट्या मजबूत आहेत. तर तिसरे आहे सुजन माची, तटबंदीने सुरक्षित केलेली सुजन माची आहे. तर प्रवेशद्वार, गडावर जाण्यासाठी गोजवणे, भुतोंडे, फेल्ले या गावांमधून वाटा आहेत. पायथ्यापासून किल्ल्यावर पोचायला साधारणपणे 2 ते 3 तास लागतात. तर या किल्ल्याचे आकर्षण पद्मावती तलाव, राजवाड्याचे अवशेष, गंगासागर तलाव, मेघडांबा बुरुज, सह्याद्री पर्वताच्या सुंदर डोंगररांगा व नैसर्गिक सौंदर्य. शिवप्रेमींना आणि trekking प्रेमींसाठी राजगड हा एक आदर्श गड आहे. तर मित्रांनो, असाच इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला आत्ताच Subscribe करा. धन्यवाद.